उद्धव ठाकरेंचे अर्धवट वकील अनिल परब यांनी आपल्या अकलेचे दिवे पाजळले पत्रकार परिषद घेऊन. मी पाहिली ती पत्रकार परिषद. एक गोष्ट मी खुलासा करण्याच्या आधी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो की योगेश कदम याला टार्गेट आजच केलेला नाही. त्याला तिकीट दिल्यानंतर निवडून कसा येणार नाही यासाठी उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केले. निवडून आल्यानंतर अनिल परबला पालकमंत्री रत्नागिरीमध्ये मुद्दाम पाठवला आणि अनिल परबनी राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला ताकद देऊन तिथे दापोली आणि मंडणगडच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये योगेश कदमांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची हकालपट्टी केली, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची नियुक्ती केली आणि निवडणुकीमध्ये एकही एबी फॉर्म योगेश कदमांकडे न देता राष्ट्रवादीच्या माजी आमदाराला दिला. ही आत्ताची बाब नाहीये, महाराष्ट्रानं लक्षात घ्यावं यांचं काय चाललं ते. आणि सातत्यानं योगेश कदमवरती अन्याय होत होते. एकदा योगेश कदम जाऊन भेटले उद्धवजींना, उद्धवजी माझी तुम्हाला अडचण असेल तर मी रिझाईन देतो, पण मला तुम्ही त्रास का देताय तेवढं मला सांगा फक्त. ही बाब एकनाथ शिंदेसोबत जायच्या आधीची आहे, नंतरची नाही. आणि म्हणून योगेश कदमांना टार्गेट हे आजच नाही, ह्याच्या आधी मागच्या दोन अडीच तीन वर्षापासून हे सातत्यानं फक्त योगेश कदम हे चाललंय दापोलीमध्ये. योगेश कदम पुन्हा त्यांच्या नाकावर टिचून आल्यानंतर पुन्हा निवडून आला आणि पुन्हा योगेश कदमकडे चार पाच खाते आली आणि त्याच्यामुळे यांची पोटसूळ आणखी वाढलं. आम्ही याला संपवायचा प्रयत्न करतोय आणि याला पाच पाच खाती मिळतात म्हणजे काय, आणि म्हणून यांचं पोटसूळ वाढलं. तुम्हाला माहिती आहे, अनिल परब पहिल्या दिवशीच विधिमंडळामध्ये एक फोटो दाखवला, हा योगेश कदमांचा पार्टनर आहे, राजीनामा घ्या. शेवटी योगेश योगेश कदमांनी खुलासा केला की यानं न्यायालयामधून वाळू काढायची ऑर्डर आणलेली आहे, त्या ऑर्डरची कॉपी दाखवली, थांबला. आतापर्यंत अनिल परबने जे जे आरोप केले विधानसभेमध्ये, सातबाराचा विधिमंडळामध्ये सातबाराचा उतारा दाखवला, इथं वाळू टाकली, तिथे घमेल वाळू टाकली नव्हती, राजीनामा घ्या.
माझ्या पत्नीच्या लायसन्सच्या नावे बार आहे, डान्स बार नाही. पण हा मुद्दाम हेतुपुरस्कार महाराष्ट्रामध्ये आमची बदनामी होण्यासाठी देखील बाईला नाचवतायत आणि पैसा खातायत. अरे भाडकाव तर तू आहेस. हा बार पस्तीस वर्षापासूनचा होता, पस्तीस. आणि मी आपलं कागदपत्र देणार आहे. तो चालवणारा जो शेट्टी आहे तो अधिकृत गव्हर्नमेंटने त्याला मान्यता दिली आहे. ते कागदपत्र तुम्हाला मी आता देतोय मुद्दाम. मी तुम्हाला आर्ग्युमेंट पण दिले आहेत याच्या आधी. त्याला चालवायला दिला होता तो आणि लायसन्स आर्केस्ट्राचा आहे, बार नाही. आम्ही इतक्या खालच्या लेवलला कधी आलो नाही आणि येणार पण नाही पैशांसाठी. पैशांसाठी खालच्या लेवलला कोण गेलाय ते मी दाखवणार आहे तुम्हाला मी आता. तिथून बदनामी करायला सुरुवात केली. अरे योगेश कदम गृहराज्यमंत्री काय झाला ना, आणि हे पस्तीस वर्षापासून हॉटेल आहे, बार आहे. मला अनिल परब एक सांगे, हॉटेल ड्रम बीड बार कुणाचा आहे? ड्रम बीड बार बीड बार कोणाचा आहे सांग चल. ठाकरे कुटुंबियांचा आहे. आणि तो बंद का झाला आता? लायसन्स रद्द का झालं ते सांग चल, ते सांग. कुणावर तुम्ही आरोप करताय? आमच्या आयुष्यामध्ये आम्ही आमच्या काळे आणि खोटे धंदे कधी केले नाहीत. आणि मी ज्यावेळेला मला हे कळलं, त्या एफ I आरमध्ये असं लिहिलं होतं की एक मुलगी, कारण चौदा मुलींचं त्यांनी परमिशन घेतलंय वेटरसाठी, म्हणून त्या मुली तिथं होत्या. हे देखील तुम्हाला मी सांगतोय. एस वेटर परमिशन घेऊन त्यांनी त्यातली एक मुलगी विक्षिप्त हावभाव करत होती असं त्या एफ I आरमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे डान्स बार झाला का? डान्स बार झाला. पण तेवढा एक मुद्दा मला कळल्यानंतर मी ताबडतोब त्या शेट्टीला नोटीस दिली, त्याला बाहेर काढला, हॉटेल बंद केलं, लायसन्स सबमिट करून टाकली. आणि त्यानंतर दीड महिन्यांनी यांनी सभागृहात काढले. दीड महिन्यांनी त्यानंतर हा बोलला म्हणून आम्ही काय केलं नाही. आम्हाला संवेदना आहेत, आम्ही इज्जत घेऊन बसलोय. आणि हा हा भाडखाव भाडखाव जो म्हणतोय ना, तो भाड कोण खातो ते मी सांगतो आता, सांगतो मी आता. नंबर तीन, बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये मला साहेबांची बदनामी होईल असं कुठलंही मला वक्तव्य करायचं नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. बाळासाहेब आमचे दैवत आहेत, होते, आजही आहेत. मी जो उद्धवजींनी मला सांगितलं होतं हाताचे ठसे आपण घेतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाचे ठसे घेतलेत किल्ल्यावरती, आणि तसं आमचं दैवत म्हणून त्यांच्या हाताचे ठसे घेत असतील तर वाईट काय? ह्यांना असं काय वाटतं की स्विस बँकेसाठी मी ते बोलले म्हणून हे खाई त्याला खाऊ खावी काय?
बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये असे घाणेरडे विचार आमच्या डोक्यात कदापि येणार नाही, कदापि येणार नाही, बिलकुल नाही, बिलकुल. मी संशय व्यक्त केला होता, संपला विषय माझा. मी संशय व्यक्त केला होता, मला त्या खोलामध्ये जायचं नाही. आणखी बाळासाहेबांची बदनामी होईल असं कुठलंही कृत्य, असं कुठलंही वक्तव्य माझ्याकडनं होणार नाही आणि करणार देखील नाही मी, बिलकुल नाही. आमचं दैवत आहे ते. त्यानंतर त्यांनी पुन्हा आपले आकले दिवे पाजळले. योगेश कदम, एक मला सांगा, मी पण गृहराज्यमंत्री होतो, गृहराज्यमंत्र्याला अधिकार असतात. त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं, याच्यावरती एकही केस नाही, कुठलीही केस नाही याच्यावरती, आणि तो एक शिक्षक असेल, एक बिल्डर असेल, कोर्टामध्ये कुठलीही कोर्टाने त्याला क्लीन चिट दिली असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेऊ शकतो. तुला तुझ्या बापाला आणि तुला विचारून घेणार नाही निर्णय. हा आणि बोला आता हे आमच्याकडे आलंय, हे निर्णय घेऊ का, तुला विचारायचं का रे? आणखी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम सांगतोय, मला अधिक खोलात जायचं नाही, पण योगेश कदमला विचारलं मी, त्यांनी हा जो निर्णय घेतला स्पेसिफिक याबाबतचा, तो विधिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांना सांगितले. तो पण न्यायाधीशच आहे, ज्यांनी योगेश कदमला सांगितलंय तो पण न्यायाधीशच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून योगेश कदमने निर्णय घेतलाय तो. मला आता नाव घ्यायचं नाही, त्याचं नाव योगेश कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय. त्या व्यक्तीचं नाव, मोठी व्यक्ती आहे, आसनावरती बसलेली, उच्च आसनावर बसलेली व्यक्ती आहे, मी नाव घेणार नाही त्याचं. मग अशा व्यक्तीने सांगितल्यानंतर आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर त्याच्या त्याच्या दृष्टीनं ही व्यक्ती ही स्वच्छ असं असेल, असं असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेतला आणि समोर कागदपत्र सगळे होते, पण फक्त योगेश कदमचा राजीनामा बस. शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे, उतरणार रस्त्यावरती उतरणार म्हणजे बघा चाळीस मंत्री आहेत, अनिल परबला पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम, <laughs> पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम. याचा अर्थ काय महाराष्ट्राला कळत नाही का? हे समजत नाही का?
आणि म्हणून योगेश कदमांनी जो निर्णय घेतलाय त्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे. त्याचे जे अधिकार आहेत ते अधिकार त्यांनी वापरलेले आहेत. एखाद्या मोठ्या व्यक्तीने शिफारस केलेली आहे, ते तुमच्यासमोर आज ना उद्या येईल. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं नाही. तर हे काय सांगतंय माकड? तो असं समजतो की अख्ख्या जगाचं ज्ञान फक्त मलाच आहे. पाचवी गोष्ट, माझ्या पत्नीने येऊन इथं खुलासा केला. तो खोटा आहे, तिच्या दबाव आणला म्हणे. म्हणजे हा म्हणेल ते खरं, आम्ही सगळे खोटे. जे विटनेस आहेत, एक विटनेस सांगाव एक. कारण त्यावेळेला मी, माझी पत्नी आणि माझी मुलगी तिघच होतो. ही घटना घडली त्यावेळेला. माझी मुलगी त्यावेळेला लहान होती, सात आठ वर्षाची. तिने मला येऊन उठवलं झोपेतून. दरवाजा बंद होता माझा, कोणी नव्हतं. हा आणि आज पण सांगितलंय, माझ्याकडे विटनेस आहेत, मी कोर्टात उभे करून टाकेन. कशा खोटं बोलतो असतो? तुला फक्त आमची बदनामीच करायची आहे ना? बघू ना आता, बघू कोणाची बदनामी होती दाखवतो मी तुला आता. आणि म्हणून धादांत खोटं बोलून फक्त कदम कुटुंबियांची बदनामी कशी महाराष्ट्रात होईल हा एक कलमी कार्यक्रम व्हाया उद्धव ठाकरे अनिल परब करणं चाललाय. व्हाया उद्धव ठाकरे अनिल परब करून चाललाय. एक गोष्ट मला आणखी सांगायला पाहिजे, त्यांनी आज कोणते प्रश्न विचारला तो प्रेमनगरचा. प्रेमनगरची आठ हजार मराठी माणसं तिथून कुणी बाहेर घालवली? अनिल परब शाखेमध्ये बसून स्वतः प्रत्येक माणसाला बोलून तुम्ही ते घर खाली करून घ्या, तुम्हाला फ्लॅट मी देईन, माझी जबाबदारी. दमदाटी केली काही लोकांना, माझ्याकडे आहेत ना अफिडेव्हिट आहेत माझ्याकडे, ते तुम्हाला मी आता देतोय अफिडेव्हिट. दमदाटी केली आणि संबंध प्लॉट खाली करून घेतला. महाराष्ट्राच्या जनतेला सांगेन, आठ वर्ष झाली, आठ वर्ष, एक वर्षाचं फक्त भाडं दिलं त्या बिल्डरनी, या अनिल परबनी द्यायला लावलं. आठ वर्ष भाडंही नाही, प्लॉट पण नाही, फ्लॅट पण नाही, आणि आठ हजार मराठी माणसं उद्ध्वस्त करण्याचं पाप प्रेमनगरच्या या अनिल परबनी केलंय असं तिथले लोक सांगतायत. काय म्हटलं अनिल परब? या घटनेशी माझा काही संबंध नाही. तुझा संबंध नाही? मग भूमिपूजन झालं तर व्यासपीठावर कोण होता? हा तुझा बाप होता का रे? कोण आहे? बिल्डर सोबत भूमिपूजनाच्या वेळेला त्या प्लॉटच्या हा तू उभाच नाही तर स्टेजवरती भाषण दिलंस ना तू पण, तू भाषण दिलंस ना, मी ऐकलं मगाशी. तर तुम्हाला असं म्हटलं प्रेसला, खोटं आहे, माझा काय संबंध नाही. हे आपण लक्षात घ्या. हे बघा, हे बघा, खोटं बोलतोय अनिल परब, खूप खोटं बोलतोय.
ह्या माझ्याकडे आहेत त्या ॲफिडेव्हिट तिथल्या स्थानिक लोकांच्या, ह्या ॲफिडेव्हिट आहेत, ह्या ॲफिडेव्हिट आहेत, ह्या ॲफिडेव्हिट आहेत. लोकांनी माझ्या नावाने दिले आहेत, नाही प्रतिज्ञापत्र दिलंय. हा जो म्हणतो ना दोन मर्सिडीज मी निवडणुकीमध्ये दाखवल्यात, त्या मला माहिती नाही दाखवल्यात की नाहीत त्या, तुम्हाला पण त्यांनी नुसतं लांबून दाखवलं. आणि म्हणून मी तुम्हाला तो हे मुद्दा या ॲफिडेव्हिट मधला प्रतिज्ञापत्रामधला मुद्दा वाचून दाखवला. संजय कदम व अनिल परब यांनी प्रेमनगरच्या प्रोजेक्टमधून भरपूर कोट्यवधी रुपये कमावले. मी व माझ्यासारखे अनेक लोक देशोधडीला लागले. आमचा बिल्डर सहाना ग्रुपचा मालक सुधाकर शेट्टी यांनी अनिल परब याला दोन मर्सिडीज गाड्या दिलेल्या आहेत. <coughs> प्रतिज्ञापत्रात आहे. संजय कदम यांनी बिल्डरच्या पैशाने स्थानिक पदाधिकाऱ्यांना नवीन बुलेट या वाटल्या, बुलेट वाटल्या, शंभर बुलेट वाटल्या त्यांनी, शंभर बुलेट. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी स्थानिक लोक सगळे करत आहेत, मागणी करत आहेत सगळे. आणि हा म्हणतो माझा काय संबंध नाही, संबंध नाही म्हणतोय. हे बघा, हे प्रतिज्ञापत्र ते घ्या. खोटं बोलतोय हा, खोटं बोल पण रेटून बोल. हे धंदे आधी चाललेत, त्याला काय नको, फक्त योगेश कदमाचा राजीनामा पाहिजे. हे बघा, अनेक प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहेत, अनेक आहेत. आणि यामध्ये फोटो आहेत त्यांचे, ज्यांनी दिलेत ना त्यांचे फोटो आहेत, सह्या आहेत, नोटरी आहेत. हा वकील आहे ना, यामध्ये मला अनेक लोकांनी सह्या दिलेल्या आहेत, माझ्याकडे सह्या दिलेल्या आहेत. या बघा सह्या, नोटरी आहे.
ते बघा, हा नालायक माणूस सांगतोय, हा नीच माणूस सांगतोय की माझा काय संबंध नाही. अरे जवळ आठ हजार मराठी माणसांना उद्ध्वस्त केलास, पैसे खाल्लेस, <coughs> स्वतः होतास, आणि ते सांगतायत हा शाखेत यायचा आणि आम्हाला एकाला बोलून दम द्यायचा, तो खाली करा म्हणून. दिलंय सगळं, मी म्हणत नाही, हे प्रतिज्ञापत्र म्हणतंय तिथल्या लोकांचं, स्थानिक लोकांचं. म्हणून हा धादांत खोटं बोलतोय, धादांत खोटं बोलतोय. याला फक्त योगेश कदमचा राजीनामा पाहिजे, याला आणि उद्धव ठाकरेला, दोघांना. नंतर एक गोष्ट मला आणखी सांगायची आहे, अनिल परबचा व्यवसाय काय? केबल, केबल व्यवसाय ना. मग अनिल परब केबलमध्ये किती बोगस कंपन्या काढल्या सांग, सांग. माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत. आणि कोणाच्या नावानं? दत्तात्रय परब बापाच्या नावानं, बापाच्या नावानं दत्तात्रय परब, दीपांश दत्तात्रय परब हा भाऊ, दत्तात्रय ॲग्री फार्म प्रायव्हेट लिमिटेड बाप, डायरेक्टर सुनीता अनिल परब. सुनीता अनिल परब ही, ही सुनीता कोण? ही पत्नी आहे की मुलगी आहे? हॅथवे दत्तात्रय केबल नेटवर्क. अशा बायकोच्या नावानं, मुलीच्या नावानं, बापाच्या नावानं, भावाच्या मुलाच्या नावानं ह्या बोगस कंपन्या काढून काय केलंस तू? त्यासाठी मी वेगळं वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. फार मोठा भांडफोड होणार आहे यामध्ये. खूप खोलात गेलो आम्ही मंडळ सगळी. आणि तू माझ्या बायकोच्या नावानं सांगतोय बार म्हणून. ठाकरे कुटुंबाच्या नावानं देखील बार आहेत आणि ते का बंद झाले त्याची माहिती काढ म्हणजे कळेल तुला. पण आम्ही कधी डान्स बार सारख्या गोष्टी केलेल्या नाही आहेत. ऑर्केस्ट्राची परमिशन आहेत ते. आणि या मुली त्या वेटर म्हणून त्यांना परमिशन दिली आहे, तिथे गव्हर्नमेंटने दिली आहे, परमिशन घेऊन होत्या त्या मुली तिथे. आणि म्हणून फक्त महाराष्ट्रामध्ये आम्हाला dance bar, dance bar, dance bar म्हणून कसं बदनाम करता येईल हा एक कलमी कार्यक्रम उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांचा चालू आहे चालू आहे. मी आपल्याला एवढं सांग सांगेन, आम्ही स्वच्छ जीवन जगलोय आतापर्यंत. मी जे बोलतोय ते कागदपत्रासह बोलतोय, हवेत बोललो नाही कधी, हवेत बोललो नाही कधी. आणि एखादा खोटा आरोप करायचा आणि राजीनामा मागायचा योगेशचा, दे राजीनामा. आता शिवसेना रस्त्यावर येईल का दबाव टाकतो काय मुख्यमंत्र्यावरती? शिवसेना रस्त्यावर येईल म्हणून काय दबाव टाकतो मुख्यमंत्र्यावरती? अतिशय चांगलं काम करतोय योगेश कदम, संबंध महाराष्ट्रामध्ये फिरतोय, पाच पाच खाती सांभाळतोय, त्यांना बघवत नाही. पण एका फक्त राज्यमंत्र्या पाठी पडायचं, चाळीस मंत्री आहेत तिथं काही नाही. आणि म्हणून माझी बांधवांनो आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपल्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला विनंती आहे की हा अनिल परब हा भ्रष्टाचारी माणूस आहे. लोकांचे, मराठी माणसाचे सौदा करून बिल्डरांना पैसा खाणारा हा माणूस आहे. हा बेमान आहे, हा हरामखोर आहे, हा हराम खातोय मराठी माणसाची. आणि अशी व्यक्ती रामदास कदमवरती बोलते तसं मला मोठं आश्चर्य वाटतंय. तुझी अवकात काय? मी विभाग होतो, मी मृत्यूपत्र मी केलं म्हणून मी उत्तर मी देऊ शकतो. अरे तू वकील आहेस ना, उत्तर द्यायला ठाकरे कुटुंबियांच्या कोणतरी रक्ताचं नातं असावं लागतं. त्या दहा गोष्टी आहेत, दहा गोष्टी आहेत. तुझा काय संबंध तिथे? तुझा काय? तू काय ठाकरे झालास अण्णावानी? बोगस, खोटं खोटं. आणि म्हणून याला कुठलाही अधिकार नाही मला नोटीस देण्याचा. मात्र मी त्याला नोटीस देणार आहे, मी त्याला नोटीस देणार आहे. लगेच लोक समजेल त्याला. तेव्हा जवळजवळ सगळ्या मुद्द्यांचा मी परामर्श घेतलेला आहे. योगेश कदम यांनी जो निर्णय घेतला आहे तो समोर आलेले सगळे कागदपत्र बघून घेतलेला आहे. त्याच्यावरती एकही गुन्हा त्यावेळेला नव्हता. ज्यावेळेला परमिशन दिलं त्यावेळेला एकही गुन्हा त्याच्यावरती नव्हता आणि म्हणूनच तो त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे, तो जज म्हणून निर्णय घेतलेला आहे, तो त्याला अधिकार आहे.
एक आणखी एक महत्वाचा प्रश्न एक महत्वाचा प्रश्न आहे की यामध्ये अ, अ, तुम्ही म्हणताय की विधिमंडळातला एक नेता जो मंत्र्यांना आदेश देतो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की जो.
आज सकाळी देखील रोहित पवार यांनी थेट राम शिंदे यांचं नाव घेतलं. राम शिंदे यांच्या अ, सांगण्यावरून आणि यांच्या आदेशानंतरच हे झाल्याचं म्हटलेलं आहे. तुम्ही त्या त्यांच्याकडे अंगुली निर्देश करताय त्यांच्याकडे.
मी मी आज मी आज कुणाचंही नाव घेणार नाही, मात्र मुख्यमंत्र्यांना मी कळवणार आहे ही बाब, ही बाब मुख्यमंत्र्यांना मी कळवणार आहे. खरं तर अशा पद्धतीनं राज्यमंत्र्यांना अधिकार देणं, आदेश देणं शंभर टक्के चुकीचं आहे.
राज्यमंत्र्यांना स्वतःच्या पद्धतीनं अधिकार निर्णय घेण्याचा अधिकार असतो, तर राज्यमंत्र्यांच्या अधिकारामध्ये हस्तक्षेप करणं शंभर टक्के चूक आहे आणि मी ते मुख्यमंत्र्यांना बोलणार आहे.
पण तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनेच लगेच यावर मोघमपणे बोलू नका, अशा पद्धतीची देखील एक टीका सुरू झाली.
भाई भाई
नाही नाही मी काही गोष्टी मी इथं नाव नाही घेऊ शकणार, कारण हे निर्णय काय मी घेतला नाही, माझ्या मुलाने घेतलेला आहे.
भाई
तर तुम्ही तुम्ही मला अशी दमदाटी करू शकत नाही. हा खरं तर माझ्या मुलाचा प्रश्न आहे, त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला होती, तुम्ही त्याला विचारायला होतं. खरं तर मला विचारणंच पत्रकार परिषद घ्या म्हणून मला, आणि इथं येणं चुकीचं होतं तुमचं, पण तरी तुम्ही आलात म्हणून मी आता बोलतोय, मी त्याकडनं सगळी माहिती घेऊन. तर तुम्ही अशी दंबाईची भाषा करू नका तुम्ही.
नाही नाही
हा
भाई भाई
तुमच्यावर असा आरोप केला जातोय.
भाई, अ, मुख्यमंत्र्यांनी अ, नेहमी अ, त्यांना पाठीशी घालत असं अनिल परबांचं, म्हणजे तुम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटणार होतात, बोलणं झालंय का? अनिल परब पण म्हणतात की आता मी मुख्यमंत्र्यांना भेटतो.
नाही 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 जा ना लवकर भेट ना. तो मागच्या वेळेला पण तो म्हणत होता, मी मुख्यमंत्री जातो, एक दिवसामध्ये मी तुम्हाला मुख्यमंत्री लेटर देतो. मागच्या वेळेला पण तो बोलला, जा ना तू मुख्यमंत्र्यांकडे. पण दुसरं त्याला कामच नाही योगेश कदमांशिवाय. योगेश कदमांशिवाय ठाकरे कुटुंबियांना आता कुठलंच काम शिल्लक झालं नाही. आणि म्हणून नाव घ्यायचं की नाही घ्यायचं ते योगेश कदम ठरवतील. मात्र मुख्यमंत्र्यांना ते कळवलंय, मुख्यमंत्र्यांना ते कळवलंय, त्याला जे अधिकार आहे ते अधिकार त्यांनी त्याचे वापरले.
विधिमंडळात मंत्र्यांना कोण आदेश देतो? आपलं
मला वाटतं योगेश कदमांना विचारलं चांगलं होईल.
भाई त्यांनी अं, त्यांनी एक थेट आरोप केलाय.
सॉरी, वरती बसणारे वरती बसणारे
मला मला मला
नाही नाही
ते विधिमंडळात आदेश देणारे एक विधानसभा अध्यक्ष असतात, विधान परिषद सभापती असतात.
मला हे बघा, मी तुम्ही किती विचारलं तर मी नाव सांगू किती विचारलं तर मी नाव सांगू शकणार नाही, नाही सांगू शकणार. योगेश कदम सांगतील, तो विषय त्यांचा आहे, मी त्याचा बाप आहे, त्याचा वडील आहे. आणि तुम्ही माझ्याकडे आलात पत्रकार परिषद घेण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर आलोय. खरं तर हा खुलासा सगळा त्यांनी केलेला आहे, त्यांनी केलेला आहे. आणि हे नाव आहे ते मुख्यमंत्र्यांनी कळवलं आहे. अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांना भेटावं आणि मुख्यमंत्र्यांकडनं नाव जाणून घ्यावं, काय अडचण नाही. कारण तुम्हाला अडचण नाही त्याची, फक्त अनिल परबच आहे असं आहे.
तर जर जरी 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 मला काय म्हणायचं आहे, जरी आदेश दिला गेला असला एखाद्याकडून तर त्यामध्ये असा प्रश्न होतो की तो आदेश मानणं गरजेचं आहे,
भाई, त्या भाई तुम्ही नाव घेणार नाही आहात.
एखादा नाही, एखादा माणूस नाही तो, लक्षात घ्या.
मानणं गरजेचं आहे. ओके.
भाई भाई अं, अनिल परबांनी थेट जो आरोप केलाय तो असा होता, पत्नी जळाली ती जाळली. तुम्ही म्हणताय तिघे जण होता तुम्ही, बायको तुम्ही.
हे बघा, आता मी सांगतोय ते खोटं आहे, माझी पत्नी येऊन प्रेस समोर सांगते ती खोटी आहे, आणि अनिल परब सांगतोय खरं, ते खरं आहे. कोण अनिल परब हा?
ते म्हणतात ते म्हणतात तुम्ही माझ्याकडे,
त्र्याण्णवची घटना दे ना मग समोर ये ना. माझी पत्नी जशी मीडिया समोर आली, जे विटनेस आहेत ना त्यांना त्यांनी मीडिया समोर आणावं.
ते म्हणतात कोर्टात.
माझा दावा आहे, हे कोर्ट आहे मीडिया, हे कोर्ट आहे ना. अरे बाबा, कोर्टासमोर त्यांनी आलं, मीडिया समोर आलं त्यांना, कोण विटनेस त्यांना. मी अतिशय जबाबदारी बोलतोय. दुपारची वेळ होती, दुपार दोनची वेळ होती, कोणी नव्हतं, मी बाहेरनं आलो होतो, झोपलो होतो, माझ्यासाठी ती जेवण बनवत होती, माझी मुलगी तिच्या बाजूला उभी होती, मुलीनं मला येऊन उठवलं, कोणी नव्हतं, दरवाजा पण माझा बंद होता. खोटं बोलतोय आणखी.
हा अनिल परब खोटं बोलतोय, हा भडकाव आहे, हा कदम कुटुंबियांच्या मुळावरती उठायचा प्रयत्न करतोय, कदम कुटुंबियांना बदनाम करण्याचं षडयंत्र करतोय याला, याला उघडा पाडीन पुन्हा एकदा. पण माझी पत्नी स्वतः मीडियासमोर येते, कधी आली नाही, कधी पहिल्यांदा आली, पहिल्यांदा आली. माझी पत्नी मीडियासमोर येऊन सांगते, तू आण ना विटनेस कोणत्या समोर, मीडियासमोर, काय आम्ही पाहिलं म्हणून, आम्ही होतो म्हणून तिथे. धादांत खोटा आहे. तर तुम्ही कुणा विश्वास ठेवायचा? ज्याच्या बाबतीत घटना घडली त्याच्यावरती विश्वास ठेवणार की जो खोटा आरोप करतो त्या विश्वास ठेवणार?
तुम्ही एक दुसरा एक आरोप केला की केबलचा व्यवसाय आणि केबलच्या याच्यातून बोगस कंपन्या केली. किती साधारणतः हे सगळ्या बोगस कंपन्या केलेल्या, काय त्याचे?
नाही, मी त्या त्या बाबतीमध्ये एक पत्रकार परिषद घेणार आहे. त्या बाबतीमध्ये एक एक पत्रकार परिषद मी घेणार आहे, वेगळी पत्रकार परिषद घेतोय. आम्ही खूप त्याचा अभ्यास केला आहे. हे बघा, ह्या कंपन्या आहेत.
काही थोडं आता
हा, एक मिनिट.
मी कागद घेऊन बोलतोय,
तर या तुम्ही सांगतायत या
मी वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे, प्लीज.
ह्याच्यावर घ्या तुम्ही वेगळी, पण तुम्ही दुसरं प्रेमनगरच्या प्रकरणामध्ये तुमच्याकडे लोक आली आणि त्यांनी तुमच्याकडे मागणी केली की या सगळ्या संदर्भात चौकशी लागण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा, तर तुम्ही स्वतः आता या सगळ्या प्रकरणामध्ये काही चौकशी
हे प्रकरण मी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय गृहराज्यमंत्री ह्या सगळ्यांना पाठवतोय, सगळ्यांना पाठवतोय. तर म्हटलं ना माहिती चौकशी करा म्हणून, करणार ना. पण हे फोटो पण खोटं आहेत. तिथल्या स्थानिक लोक जे अफिडेव्हिट देत आहेत ते खोटं आहे आणि तू खरं आहेस, सगळं खोटं आहे दुनिया अख्खी. दोन मर्सिडीज घेतल्या मान्य करतोस तू.
तुम्ही असंही म्हणाले की ज्या मर्सिडीज घेतलाय त्यांचं जर ॲफिडेव्हिट द्यायचं असतं तर मला बिल्डरने दिलं असतं तर त्याच्या ॲफिडेव्हिट मध्ये मी दाखवलंच नसतं प्रतिज्ञापत्रामध्ये.
आणि त्यांनी पुढे असं विचारलं की रामदास
अहो तुम्ही बघितलं काय ते कुठे दाखवलंय ते? तर म्हटलं दाखवलं फक्त. पण आता एकदा आपल्याकडे प्रॉपर्टी आली तर तो दाखवू शकतो ना, कारण ते त्या गाडीमधून घेऊन तो तो दिवसात फिरतो ना त्या गाडीतून, त्याला दाखवायला पाहिजेत ना व्हाईट काय केलं ते, कसं केलं ते, ते दाखवले असेल. पण मग लोक का खोटं बोलतात? तिथली जनता का खोटं बोलते? ते ॲफिडेव्हिट का देत आहेत? ते लोक पण खोटे का सगळे? शंभर बुलेट वाटल्या, शंभर बुलेट, एक दोन नाही, खोटं आहे, ते खोटं आहे. आणि म्हणून हा बिल्डरचा भडवा आहे अनिल परब. मराठी माणसाला उद्ध्वस्त करण्याचं पाप त्यांनी केलं. बोला,
भास्कर भास्कर जाधव तुमच्यावरती टीका करताना म्हणतायत,
अहो जाऊ द्या हो, मुद्दा या ना. आता आणखी शंभर लोक बोलतील.
ते म्हणतायत रामदास परबांची उलटी गिनती सुरू झाली असं म्हणताय.
आता उलटी गिनती कोणाची सुरू झाली आहे मतदारसंघात जाऊन बघा, त्याकडे कोण शिल्लक घाललं नाही माणूस. सगळी माणसं शिवसेनेमध्ये आली, जिल्हा परिषद सदस्य आले, प्रमुख लोक सगळे आले. आता शिल्लक कोण आहे त्याच्याकडे? आता भोपळा आहे त्या मतदारसंघात, त्याच्याकडे कोण नाही. तर उलटी गिनती त्याची चालू झाली की, त्याची चालू झाली की. आणि उद्या जिल्हा परिषदला जेव्हा निकाल लागेल तर तुझा कायमचा निकाल लागलेला असेल. एक जिल्हा परिषदचा गट त्याकडे येणार नाही, एक सीट. उलटी गिनती नाही, तो संपलाय आता, तो संपलाय. तो फक्त बोलबचन दाखवून मी रामदास ते बोलू शकतो एवढा फक्त आभास निर्माण करण्याचं काम चालू आहे, बाकी काही नाही.
अं, बाई, हे जेवढं प्रकरण एकंदरीत दिसतंय किंवा अनिल परब जे मुद्दे मांडतायत किंवा जे आरोप करतायत, याच्यामध्ये बोलवता धनी कोणी वेगळं?
अहो उद्धव ठाकरे मी सांगितलं तुम्हाला ना, मी उद्धव ठाकरे आणि अनिल परबांनी मागच्या पाच सात वर्षापासून कदम कुटुंबियांच्या पाठीमागे इतका ससेमिरा लावलाय, मगापासून आपल्याला सांगतोय. तो आपल्या आपण पण झोपेचं सोंग घेतला जागा करू शकतो, झोपेचं सोंग घेतला जागा करू शकत नाही, झोपलेला जागा करू शकतो. तो आपण कृपा करून झोपेचं सोंग घेऊ नका अशी माझी विनंती आपल्याला आहे. बोललो मी, खुलासा केला मगापासून.
Thank you.
Okay.
धन्यवाद. आभार आहे आपला.